नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2024, current affairs 2024 अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडी घेऊन आलो आहे. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी विचारल्या जातात, त्या आपण घेऊन आलेलो आहे. Daily current अफेअर्सचा व्हिडिओ घेऊन येत आहे. IMP आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट बॅराकुटा नुकतेच कुठे लॉन्च करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे केरळ. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, केरळ. अलीकडे 2023मध्ये गुगलच्या टॉप ट्रेंडिंग ॲथलीटच्या यादीत एकमेव भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? पहिला ऑप्शन आहे विराट कोहली, दुसरा आहे रोहित शर्मा, तिसरा आहे शुभमन गिल, चौथा हार्दिक पांड्या. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, शुभमन गिल. गायो या योजी यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी होते? पहिला ऑप्शन आहे वकील, दुसरा डॉक्टर, तिसरा गायक, चौथा आहे संगीतकार. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, डॉक्टर. स्मरणार्थ लष्कराने अलीकडे कुठे ऑनर रन आयोजित केले आहे? पहिला ऑप्शन आहे नवी दिल्ली, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे कोची, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, नवी दिल्ली. महालक्ष्मी योजना आणि राजीव आरोग्यश्री आरोग्य योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे तेलंगणा, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, तेलंगणा. ICC under 19 पुरुष क्रिकेट विश्वचषक 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे दक्षिण आफ्रिका, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, दक्षिण आफ्रिका.
अलीकडेच FDI प्राप्तकर्ता म्हणून देशात अव्वल कोण ठरलेला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. तामिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशात उद्घाटन करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे फ्रान्स, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, फ्रान्स. प्रसिद्ध झालेल्या IUCN red list अपडेटनुसार किती टक्के गोड्या पाण्यातील मासे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे? पहिला ऑप्शन आहे 15%, दुसरा आहे 20%, तिसरा आहे 25%, चौथा आहे 30%. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, 25%.